कालच आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. येऊरमधली सगळी बांधकामं जमीनदोस्त करून येऊर बंदिस्त करावं असं आम्ही आयुक्तांना सांगितलेलं आहे. प्रधान सचिव, नगरविकास प्रधान सचिव, वन खाते सगळ्यांना पत्र देऊन आलेलो आहे. येऊरच्या बाबतीत आम्ही ऑलरेडी पी I L करतोय. या दहा दिवसात पूर्ण येऊर बंद झालं पाहिजे, अधिकृत बंगले पण बंद झाले पाहिजे. मग ते बंगले भले आव्हाड साहेबांचे असतील, आणखीन कोणाचे असतील, सगळे बंगले बंद झाले पाहिजे आणि तिथलं सगळं ते नेस्तानाबूत झालं पाहिजे. वनजीव जीवनाला ते जे वन्य प्राणी आहेत त्यांना जीवनदान मिळालं पाहिजे. त्याचप्रमाणे इथे नाल्यावरती एक इमारत चालू आहे. जेव्हा प्लिंथ सुरू झाली तेव्हापासून आम्ही तक्रारी करतोय. आता सहा माळे झाले आणि हे इथला हा जो तायडे आहे, दिनेश तायडे, हा नंतर सहाय्यक आयुक्त, एक नंबर करप्ट सगळे. आयुक्तांना सांगितलं, या आयुक्तांच्या काळात अनधिकृत बांधकामांना मला वाटतं कुठेतरी अभय मिळते अशी जाणीव मला व्हायला लागलेली आहे. आयुक्तांना पत्र देऊन देऊन दमलो. खालचे अधिकारी हे प्रचंड दबावाखाली आहेत इथल्या राजकीय पुढाऱ्यांच्या, सत्ताधारी, मग त्याच्यात उपमुख्यमंत्री असतील, इथले मंत्री असतील, हे सगळ्यांच्या दबावाखाली आहेत आणि त्यामुळे ते धजावत नाही. आणि शेवटी हे गांधींचं अस्त्र आहे, महात्मा गांधींचं, अहिंसेचं. ह्याच्या पुढे सगळ्यांनाच नमावं लागतं आणि काँग्रेस ही अहिंसेच्या मार्गाने चाललेली आहे. म्हणून ती बिल्डिंग जोपर्यंत जमीनदोस्त होत नाही, इथे मी आणि माझे कार्यकर्ते कार्यकर्ते उपोषणाला नाही आहेत, मला सहकार्य करायला काँग्रेसचे, पण मी जोपर्यंत बिल्डिंग तुटत नाही, भले दहा दिवस लागो, पंधरा दिवस लागो, उठणार नाही. आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
साहेब, तुम्ही
तूर कारवाई ही आम्हाला अभिप्रेत नाही, आमच्या डिक्शनरीत नाही. आम्ही अनधिकृत इमारती बांधून नगरसेवक झालेलो नाही, आमदार व्हायची इच्छा नाही, मंत्री व्हायची इच्छा नाही. किसन नगर बघाल तुम्ही, मुंब्रा दिवा तुम्ही बघाल, किंवा मग हे कोलशेत, बालकुम बिळकुम तुम्ही सगळं सगळं बघाल, जेवढे नगरसेवक अनधिकृत बांधकामं बांधून नगरसेवक झालेले आहेत सर्वच पक्ष, राजकीय पक्षांचे, त्याच्यामध्ये मग खोपट असेल तिथे, आता बोलू नये गेल्यावर माणसाला, पण अशोक राऊळ असतील, तिकडचे सगळे संजय मोरे असतील, फाटक असतील, शिंदे असतील, जेवढे मी आडनावं घेतोय, कळलं का, हे फाटक, शिंदे, मोरे, जेवढे नगरसेवक आहेत तिकडे, किणी पिणी जेवढे इथे आणखीन कोण कोण सगळे आहेत, म्हणजे हे सगळे अनधिकृत बांधकामांवर पैसा कमवून मोठे झाले. यांची I T तपासली तर सगळी अनधिकृत बांधकामांची आहे आहे. इथे मोठे मोठे यांनी प्रताप घडवले आणि अनधिकृत बांधकामांनी मोठे झाले. त्यामुळे काँग्रेस अजिबात दजावणार नाही. अनधिकृत बांधकाम कुठेतरी थांबली थांबली पाहिजे. आपल्या सामान्य जनतेवरचा जो बोजा आहे कराचा आणि नागरी सुविधांचा, तो कुठेतरी दूर झाला पाहिजे. नागरी सुविधा आपल्या लोकांना मिळत नाहीत, सामान्य जनतेला, गोरगरीब जनतेला मिळत नाहीत. हे जे माफिया आहेत, भूमाफिया, दुनियाभरचे फोन मला, या भूमाफियांकडनं, दुनियाभरचे डॉन लोकांकडनं फोन. कालपासून सगळे दहा दहा हिस्ट्री शीटर, दहा दहा मर्डर केलेले नुसते मला फोन करून करून परेशान करून टाकला. शेवटी मी डोक्यावर आज तेल घातलं रात्री आणि झोपलो आणि सकाळी इकडे आलो. ही परिस्थिती आहे माझ्यासारखी जी परिस्थिती आहे. तुम्ही विचार करा, सामान्य माणूस किती दहशतीखाली राहत असेल. एवढी दहशत आहे यांची. यांनी अक्षय शिंदेला मारला, मनसुख हिरेनला मारला, एवढी दहशत आहे यांची. मला नाही मारू शकणार.
सर, चारशे रुपये फूट घेऊन अधिकारी वर्ग कुठेतरी या अनधिकृत बांधकामाला परमिशन देतो काय?
अहो, व्हॅन हुसेन लुई फिलिपचे शर्ट घालतात ते. तर व्हॅन हुसेन लुई फिलिपचं शर्ट तीन हजाराला मिळतं. रोज नवीन नवीन कोरे कपडे असतात. तो तायडे बघा, तो तिकडे तो आता बाईत बघा, सोपान बाईत, त्याचे कपडे एकदम पॉश झाले. तो पहिला प्रभागाधिकारी होतो. हे कुठून आले मला सांगा? हे कपडे कुठून आले? ते खालच्या तो तायडे खालच्या महिलांना सांगतो सहाय्यक आयुक्ताला जाऊ नको अतिक्रमण तोडायला. एक नंबर करप्ट हो, सगळे करप्ट. चारशे रुपये काय पाचशे रुपये पण यांचे बंगले दिमलेच सगळ्यांचे. त्या येऊरला तर सगळ्या अधिकाऱ्यांचे बंगले आहेत आणि सगळ्या राजकीय पुढाऱ्यांचे, सगळ्या टोटल ए टू झेड मी सोडून
सर, दीडशे ते दोनशे बंगले आणि हॉटेल आहेत जेऊरला, पण काय?
चारशे बंगले आहेत, दोनशे हॉटेल आहेत आणि अधिकृत बंगले पंधरा आहेत. त्याच्यामध्ये सुरेश गडा आहे. अधिकृत बंगल्यांमध्ये आमचे साहेब आहेत, दोन दोन साहेब आहेत ते आमचे जवळचे आणि बाकीचे पण आहेत. सगळे जमीनदोस्त होणार, don't worry.